नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेममध्ये प्रेमाचे 7 रंग अशी सिरीज चालू आहे. तर पाचवा रंग आहे भय. जबरदस्त प्रोमो आलाय प्रेक्षकांनो मालिकेचा. काव्या आणि जीवाचं सत्य बाहेर येणार आहे. चला तर बघूया. रम्या त्या पेन ड्राईव्हमधलं फुटेज बघते तर ती शॉकच होते. तो फोटो असतो काव्या आणि जीवाचा. ती म्हणते, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा. वसुआत्या तर खूपच खुश असते. रम्या आणि वसुआत्या इतक्या दिवसांपासून ज्या गोष्टीचा विचार करत असतात तर तो मोठा बॉम्ब त्यांच्या हाती लागलेला असतो. त्यामुळे त्या दोघी खूपच आनंदात असतात. रम्या म्हणते, कधी फोडायचा हा बॉम्ब? तर इकडे घरी गुरुजी आलेले असतात. तर ते पार्थ, काव्या आणि नंदिनी जीवाला सांगत असतात, 16 डिसेंबर या तारखेला अघटित घडण्याची शक्यता आहे. हे ऐकून काव्या आणि जीवा खूपच घाबरतात आणि एकमेकांकडे बघतात. त्यांना दोघांनाही त्यांचं सत्य बाहेर येण्याची भीती कायमच मनात असते. तर इकडे वसुआत्या म्हणते, 16 डिसेंबरलाच फोडायचा हा बॉम्ब. आता लग्नानंतर प्रेम नाही तर विध्वंस होणार. रम्या चांगलीच खुश होत असते. तर आता खरंच काव्या जीवाचं सत्य समोर येईल का? आता फक्त बाकी आहेत सत्य समोर येण्यास. तर चला तर बघूयात मग. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.